प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. संकष्टी चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांची सेवा. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा, प्रार्थना, अर्चना करण्यासाठी आपल्याला व्रताचा संकल्प करायचा असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, सौभाग्य, आनंद प्राप्त होतो. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया आपण नोव्हेंबर महिन्यातील म्हणजेच कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी कधी आहे आणि त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 18 नोव्हेंबर संध्याकाळी 6:55 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:28 संपणार आहे. 18 नोव्हेंबरला आपल्याला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी 7:34 असेल. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 5 ते 5 असणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये आपल्याला जर आपण भगवान गणेशांची जर उपासना केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे, आपली रोजची देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावा. पाटावर कापड पसरून गणेश मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर त्यांना गंध, फुलं, अक्षदा, दिवा, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करावी. गणेश चालिसाचं पठण करावे. गणपतीला मोदक, तिळाचे लाडू अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने संपूर्ण संकष्टी चतुर्थीची आपण माहिती बघितलेली आहे. येत्या सोमवारी आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी आणि ही कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्यामुळे हिला विशेष महत्त्व दिलं जातं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःखे, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर व्हाव्यात आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो शत्रूंचा त्रास संपूर्ण नष्ट व्हावा, त्यासाठीच आपल्याला मसूर डाळीचा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
म्हणजेच सोमवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सर्वात प्रथम आंघोळ घालायची आहे त्यांना, म्हणजेच त्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने किंवा दुधाने घालू शकता. 11 वेळेस तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. ओम गम गणपती नमः म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे पाणी किंवा हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून जर तुम्ही सेपरेट पूजा मांडत असाल तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या स्थानावरती त्यांना ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा, मोदक अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर त्यांच्यासमोर हा जो मसूर डाळीचा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही सकाळीही करू शकता, संध्याकाळीही करू शकता. तुमच्या मनातील जी काही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपण अजून छोटे छोटेसे उपाय बघणार आहोत, तर ती सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे की अजून कोणकोणते उपाय आपल्याला करता येतील. ह्या उपायासाठी तुम्हाला एक केळीचं पान लागणार आहे, एक तुम्हाला तांब्याचं ताट घ्यायचं आहे, आपलं जे देवांचं ताट असतं बघा तर ते ताट तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हे जे केळीचं पान आहे तर ते त्रिकोणी कापून तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. ताटामध्ये हे पान ठेवलं की त्यावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवाच्या साहाय्याने त्या केळीच्या पानावरती स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला मसुराची जी डाळ असते तर ती टाकायची आहे. संपूर्ण जे आपण केळीचं पान त्रिकोणी कापून घेतलेलं आहे तर त्या पूर्ण पानावरती तुम्हाला मसुराची डाळ टाकायची आहे. त्यानंतर 7 ज्या सुकलेल्या मिरच्या असतात बघा, लाल मिरच्या सुकलेल्या, तर त्या तुम्हाला त्या डाळीवरती ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करून आपल्याला गणेश चालिसाचं पठण करायचं आहे आणि संकटमोचन गणेश स्तोत्रमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. तर ह्या 2 सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहे. अतिशय प्रभावी या सेवा आहेत. आणि मसूर डाळ आणि ज्या मिरच्या आपण ठेवलेल्या आहेत, मिरच्यांमुळे आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल आणि मसूर डाळीमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर असा हा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या सेवा झाल्या की हे जे पान आहे तर थोड्या वेळ आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल एक 5 ते 10 मिनिटांनंतर किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सकाळी केव्हाही तुम्हाला हे पान उचलायचं आहे. उचलून तुम्हाला म्हणजे संपूर्ण त्यावरचं जे साहित्य आहे तर ते उचलून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्हाला ते प्रवाहित करायचं आहे. आता जर वाहतं पाणी नसेल तर काय करावं? वाहतं पाणी नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली हे संपूर्ण साहित्य तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो मसूर डाळीचा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर अजून एक मसूर डाळीचाच उपाय आहे जो आपल्याला याच्या बरोबरच करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे दोन्ही उपाय करू शकता किंवा मग एक जरी केला तरीही चालेल. तर आता पुढचा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर हाही उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. त्यानंतर जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे तर त्या स्वास्तिकच्या मधोमध तुम्हाला थोडीशी चिमूटभर मसुराची डाळ ठेवायची आहे आणि त्यानंतर याचा एक विडा तुम्हाला तयार करायचा आहे. विडा तयार केला की त्या विड्याला तुम्हाला एक अखंड फुलवाली जी लवंग असते ना तर ती त्याला तुम्हाला खोचायची आहे. आणि त्यानंतर दुर्वा, 21 दुर्वा आणि एक लाल फूल घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर दुर्वा ह्यो जो विडा आहे तर तो आणि लाल फूल हातामध्ये धरून गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा ऋणमुक्ती गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा तुम्हाला ह्या सर्व साहित्यांना हातामध्ये घेऊन करायचं आहे आणि त्यानंतर हा विडा गणपती बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. कोणतीही इच्छा असू द्या तर ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करा. मुलांच्या संबंधित असेल, मुलांची प्रगती, लग्नाच्या संबंधित किंवा घरातील प्रगती, घरामध्ये भांडण तंटा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे तर ते बंद व्हावं यासाठी, तर ते संपूर्णपणे घरावरती येणारे संकट आहे तर ते दूर व्हावे यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सोमवारी हे जे दोन उपाय आहेत तर ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केले तरीही चालेल, संध्याकाळी करा, सकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये करून बघा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.